सर्व प्रकारचे आकाशकंदील, पणत्या आणि दिवाळीचे साहित्य मिळण्याचे गडहिंग्लजमधील एकमेव विश्वसनीय ठिकाण Bharat Novelties super market, main road, Gadhinglaj.
I S Patil साहेबांची उमेदवारी आज जनतेनं घोषित केलेली आहे, कारण जनतेच्या मनातला तो उमेदवार आहे.
गावातून भारतीय जनता पार्टी अप्पासाहेब पोट तेरणी शक्ती केंद्र प्रमुख यांच्यामार्फत आम्ही I S Patil साहेबांना प्रचंड मताधिकाने एक नंबरला मतदान करून त्यांना जिल्हा परिषदेवर पाठवायचा आम्ही निर्णय घेतलेला आहे.
आज हलकर्णी येथे भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी I S Patil यांची जिल्हा परिषदेची उमेदवारी घोषित केली आणि पाटील साहेबांचा विजय हा निश्चित आहे आणि गुलाल आमचाच असा ठाम विश्वास जनगर्जना लाईव्हशी बोलताना केला.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
आपल्या हलकर्णी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये I S Patil साहेब सो- साहेबांना सोडून कुठला दुसरा चेहराच नाही आहे, तसं त्या पद्धतीने आपण बघितलं तर.
ಕಾರ್ಯಕರ್ತ ಅದಾರು, ಅವ್ರನ್ನ ಎಲ್ಲಾರು ಕೂಡ್ಕೊಂಡು ನಿವಡಾಯಿಸಿ ತರೋದು ಒಂದು ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡೋದ. ಮತ್ತು ಬರೀ ಹೇಳ್ದಂಗೆ ಎಲ್ಲ ಮಾಡೋದಲ್ಲ, ಎಲ್ಲರೂ ಬೆನ್ನ ಹತ್ಕೊಂಡು ಅವ್ರನ್ನ ನಿಭಾಯಿಸ್ತಾರೆ.
आमच्या गावची आजी माजी सैनिक संघटना साहेबांच्या पाठीशी खंबीर उभी राहील व आमच्या गावचे बीजेपीचे कार्यकर्ते व ग्रामस्थ सर्वांनी मिळून खंबीरपणे साहेबांना आम्ही पाठिंबा देणार आणि साहेबांना निवडून आणणार एवढे आश्वासन.
आम्हाला इथं बेरोजगार तरुणांना नक्कीच रोजगार उप उपलब्ध करून देतील असा ठाम विश्वास मला वाटतोय.
मध्ये महिलांचा पण सहभाग खूप मोठा आहे. भाऊंच्या निवडणुकीच्या वेळी पण भाऊंनी महिलांना म- आमच्या बहिणी म्हणून जसं महिलांच्यासाठी हे केलं, सपोर्ट घेतला महिलांचा, तसं आपण देखील आपल्या भागातील महिलांचा हा पूर्णपणे महत्त्वाचा आहे.
यावेळी कार्यकर्त्यांनी मिसळ पे चर्चा म्हणजे मिसळ खात चर्चा अशा पद्धतीनं ही उमेदवारी जाहीर करत आपला आनंद जनगर्जना लाईव्हद्वारे व्यक्त केला.
चारी जिल्हा परिषद आणि दहाही दहा पंचायत समितीमध्ये कमळ फुलवण्यासाठी भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता दिवसाचं रात्र करेल, रात्रीचं दिवस करेल, रक्ताचं पाणी करेल आणि कमळाच्या उमेदवाराला प्रचंड मताने विजय केल्याशिवाय राहणार नाही, हे ठाम विश्वास. आज तीस वर्षे भारतीय जनता पार्टीचं काम करताना मला स्वाभिमान वाटतंय.
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
लोकांनी संगनमतानं किंवा एक मतानं I S Patil साहेबांची उमेदवारी मिळावी जिल्हा परिषदेसाठी यासाठी प्रमुख मागणी केली आहे. जरी युती झाली आपली किंवा आघाडी झाली तरी हलकर्णी जिल्हा परिषद हे आमच्या भारतीय जनता पार्टीलाच मिळावं ही प्रमुख आग्रहाची भूमिका माझी असेल. I S Patil साहेबांची एक व्यक्ती म्हणून जर तुम्हाला सांगायचं झालं तर एक परिपक्व विचार आणि का प्रशासनाची चांगली जाण असणारे व्यक्तिमत्व असा त्यांचा उल्लेख करतो.
तर I S पाटलांचा प्रशासनातला दांडगा अनुभव या लोकांच्या कामी येणार आहे. या भागातल्या लोकांचा खरोखर जे भाग्य समजतो की I S पाटीलसारखा अनुभवी कार्यकर्ता त्यांना जिल्हा परिषद सदस्य म्हणून लाभतोय. त्यामुळं आम्ही दिवाळीच्या शुभेच्छा सोबत I S पाटलांना त्यांच्या पुढच्या वाटचालीस शुभेच्छा.
कारण कधीही जनतेच्या मनातला उमेदवार हाच ग्राउंड लेवलला चांगल्या प्रकारे काम करू शकतो, जनतेच्या भावना समजून घेऊ शकतो, जनतेच्या अडीअडचणींना धावून जाऊ शकतो आणि लोकांना माहिती आहे की I S Patil साहेब हे काम करणार म्हणून त्यांनी हे घोषित केलेलं आहे.
साहेबांचे एक खंदे समर्थक म्हणून तुमच्याकडे बघितलं जाते.
साहेबांचा आजपर्यंतचा एक प्रशासनाचा अनुभव, कारण जिल्हा परिषद काही एवढी सोपी गोष्ट नाही की तिथं प्रशासनाचा अनुभव असलेला किंवा चांगला अभ्यास माणसाची गरज असते. त्यामुळं ते त्यांची गुण त्यांच्याकडे असल्यामुळं सगळ्या आम्ही आज कार्यकर्त्यांनी सगळ्या कार्यकर्त्यांनी आम्ही साहेबांचं आज नाव घेऊन पुकार घोषणा करण्याची ही महत्त्वाची बाब सगळ्यांनी आपलं पार पडले. आता पुढच्या वेळेस साहेब उभारतील आणि त्यांना निवडून यायचा रात्रंदिवस प्रयत्न सगळे कार्यकर्ते करतील.
साहेब, लोकांनी तुमची आज उमेदवारी जाहीर केली, काय सांगाल?
लोकांची जी इच्छा आहे ती माझी इच्छा आहे. परवा आमदार साहेबांची मिटिंग झाली. मिटिंग झाल्यानंतर आपल्या प्रत्येक भागातल्या लोकांचे मला फोन आले, म्हणलं साहेब आपण सर्वांनी एकत्र जमू. पण तो अचानक ह्या लोकांनी सर्वांनी जमून लोकांनीच उमेदवारी म्हणून जाहीर केलेली आहे. त्यामुळे लोकांची जी इच्छा असेल तीच माझी इच्छा असेल.
उमेदवारी जनतेने जाहीर केलेली आहे आणि ते शंभर टक्के निवडून येणारच. हे हलकर्णी भागातले सर्वच कार्यकर्ते, बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख या सर्वांनी ठरवलेलं आहे आणि हे काळ्या दगडावरची पांढरी रेषा आहे. I S Patil साहेब शंभर टक्के निवडून आलेले आहेत आणि त्यांना गुलाल लावण्याचं सुद्धा कार्यकर्त्यांनी हे विश्वासाने ठाम सांगितलं.
जनगर्जना LIVE साठी कॅमेरामॅन जय्यद सय्यद सह लता पालकर, हलकर्णी.
शिवाजीराव पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. I S Patil आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. संतोष अन्ना आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.